नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन हवी असल्यास या नियमांचे पालन करावे लागणार, नवीन नियम लागू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांना जर पेन्शन हवी असल्यास आता केंद्र सरकारने लागू करण्यात आलेल्या नव्या नियमांचे पालन कला करावे लागणार आहे. अन्यथा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळणार नाही. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर लागू करण्यात येणारी पेन्शन व सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळविण्यासाठी आता कर्मचाऱ्यांची सेवा कालावधीमध्ये वर्तवणूक पाहिली जाणार आहे. जर कर्मचाऱ्याने सेवा कालावधीमध्ये गैरवर्तणूक केल्यास अशा कर्मचाऱ्यास सेवानिवृत्तीनंतर पेन्शन तसेच सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम अदा करण्यात येणार नाही. तसेच कर्मचाऱ्यावर एखादे गंभीर आरोप सिद्ध झाल्यास सेवा कालावधी तसेच सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत असताना त्याची पेन्शन बंद करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. हे नियम केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेले असून राज्य कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येणार आहेत. केंद्र सरकारच्या केंद्रीय सिव्हिल सर्व्हिसेस पेन्शन सन दोन हजार एकवीस मध्ये सदर तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सदर सेवा नियमानुसार नोकरी कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची न्यायिक कार्यवाही कर्मचाऱ्यांवर झालेली असल्यास पेन्शन प्राप्तीकरिता सदर माहिती द्यावी लागणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर परत सेवेत नियुक्त झाल्यास देखील हे नियम लागू होणार आहेत. तसेच जर एखादे कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर पेन्शन आणि सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ घेत असल्यास आणि त्यानंतर सदर कर्मचारी हा दोषी आढळल्यास त्याच्याकडून पूर्वीपासून पेन्शन व इतर आर्थिक लाभाची वसुली करण्यात येणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर देखील पेन्शनधारक हा सरकारच्या बांधील आहे. त्याने केलेल्या सेवा कालावधीकरिता पेन्शन दिली जात असते. त्यामुळे पेन्शन घेत असताना देखील सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वर्तणूक करणे आवश्यक असेल. थोडक्यात, जर पेन्शन व इतर आर्थिक लाभ करता कर्मचाऱ्यावर कोणत्याही प्रकारचे आरोप नसले पाहिजे. आरोप झालेले असल्यास त्यातून त्याची निर्दोष सुटका झालेली असणे आवश्यक असेल. गंभीर गुन्हा असल्यास सेवानिवृत्तीनंतर कोणत्याही प्रकारचे आर्थिक लाभ मिळणार नाही. धन्यवाद.